ब्रेकनंतर Zero Hour आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशात लोकसभेचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतं, मात्र त्याआधी देशातील बहुतेक राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघांचा विचार केला तर त्यात जवळपास पाच ते दहा ठिकाणांवरच्या निकालाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय आणि त्याच दहा मतदारसंघांपैकी एक असणार आहे आपल्या महाराष्ट्रातील बारामती. अजित पवारांनी वेगळी वाट धरल्यानंतर सगळ्यात पहिले टार्गेट केला तो मतदारसंघ म्हणजे बारामती. सुप्रिया सुळेंचं राजकीय अस्तित्व पणाला लागलेला मतदारसंघ म्हणजेच बारामती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेली सहा दशकं राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात चर्चेत असणाऱ्या शरद पवारांचा गड असलेला मतदारसंघ म्हणजेच बारामती. कुटुंब एकच, मतदारसंघ एकच, मात्र दावेदार दोन. गेल्या महिन्याभरापासून अजित पवारांनी बारामतीवर लक्ष केंद्रित केलं. सिटिंग खासदार आणि बहीण सुप्रिया सुळेंविरोधात पत्नी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास शिक्कामोर्तबही केली आहे. त्यामुळे इतक्या अतितटीच्या लढाईत सुप्रिया सुळेंनीही एक पाऊल पुढे जात धुवाधार प्रचाराला सुरुवात केली आहे. अजित पवारांच्या प्रचाराला महायुतीचं बळ मिळत असतानाच सुप्रिया सुळेंच्या पाठीशी पुन्हा एकदा उभे राहिलेत शरद पवार. त्यांनी आज पुण्यात बैठकांचा धडाकाच सुरू केलाय. त्यांनी आज तालुका निहाय सगळ्याच प्रतिनिधींशी चर्चा केली. त्यावेळी त्यांच्यासोबत सुप्रिया सुळेही होत्या. याच बैठकी दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते वसंत मोरे तिथे पोहोचले. त्यांनी राष्ट्रवादी कार्यालयात शरद पवार आणि सुप्रिया सुळेंशी चर्चा केली. त्यांच्या भेटीत काय काय घडलं हे पाहणार आहोतच, मात्र त्याआधी पाहुयात आजचा दुसरा प्रश्न आणि त्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला दुसरा प्रश्न, बारामतीच्या लढतीत खुद्द शरद पवारांची एंट्री, अजित पवारांच्या अडचणी वाढणार का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही.
आज दिवसभर बैठका घेतल्यानंतर काही मिनिटांपूर्वीच शरद पवारांनी पत्रकार परिषदही घेतली आणि आपला अजेंडा स्पष्ट केला. नेमकं काय म्हणालेत पवार, पाहूयात.
लोकशाहीमध्ये कुणाला उभं राहायचा अधिकार आहे, त्याच्यात काही चिंता करायची. आनंद आहे, तुम्ही नवीन उमेदवार येत असाल.
सर, बारामतीच्या निवडणुकीच्या बाबतीत राष्ट्रीय पातळीवर उत्सुकता निर्माण झाली आणि विरोधी पक्ष असं म्हणतात की पवार साहेबांना आम्ही बारामतीत अडकून ठेवणार या सगळ्या पार्श्वभूमीवर. तर तुम्हाला काय वाटतं तुम्हाला या सगळ्या?
ठीक आहे. असं आहे, मी आत्तापर्यंत फक्त चौदा निवडणुका लढलो आहे. आत्तापर्यंत चौदा निवडणुका मी लढलो आहे, त्यातल्या सात निवडणुका लोकसभेच्या होत्या. कधी मी अडकून पडलेलं दिसलं नाही. चौदा निवडणुकीत नाही पडलं तर हे काय करणार?
ज्या बारामती लोकसभा मतदारसंघावरून इतका मोठा राजकीय संघर्ष सुरू आहे त्यात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. कसा आहे हा लोकसभा मतदारसंघ तोच पाहण्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला. हा आहे बारामतीचा लोकसभा मतदारसंघ. इथे इंदापूरला राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे हे आमदार आहेत, तर दौंडचे आमदार भाजपाचे राहुल कुल. खडकवासलामध्ये भाजपाचे भीमराव तापकीर, तर भोरमध्ये काँग्रेसचे संग्राम थोपटे आणि पुरंदर इथे सुद्धा काँग्रेसचे संजय जगताप. बारामतीतून आपल्याला सर्वांना माहिती आहेत आमदार आहेत खुद्द अजित पवार. तर अजित पवारांच्या बाजूनं खुद्द अजित पवार, इंदापूर, दौंड आणि खडकवासला अशी मंडळी उभी राहण्याची शक्यता आहे. मात्र संग्राम थोपटे आणि संजय जगताप यांच्या भोर आणि पुरंदर इथे मात्र नक्कीच अजितदादांना भरपूर मेहनत करावी लागणार आहे. याच मतदारसंघात पुणे शहराचाच भाग असलेला खडकवासला मतदारसंघ निर्णायक ठरू शकतो. खडकवासल्यातील मतदारांचा पाठिंबा मिळवण्यासाठी शरद पवारांनी शहरातील नेत्यांशी चर्चा केली. याच भेटी दरम्यान इथं पोहोचले मनसेचे नेते वसंत मोरे. पुणे लोकसभेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जोरात तयारी सुरू आहे. मनसे नेते आणि राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरेंकडे पुणे लोकसभेची जबाबदारी आहे. मनसेतून वसंत मोरे आणि साईनाथ बाबर या दोघांनी उघडपणे लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यात राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी साईनाथ बाबर संदर्भात एक वक्तव्य केलं.
साईनाथ बाबर यांना उमेदवारीची शक्यता वाढली आणि वसंत मोरे नाराज झाल्याची चर्चा सुरू झाली. याच चर्चांच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी वसंत मोरे यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंची भेट घेतली. ही राजकीय भेट नव्हती असंही त्यांनी स्पष्ट केलं. पण मनसेत नाराज असलेले वसंत मोरे राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार की काय अशी मात्र चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर वसंत मोरे काय म्हणाले पाहूयात.
गेल्या दोन महिन्यापासून जो माझ्या प्रभागातला इश्यू चालू आहे मैदानाचा, आणि त्या संदर्भात मी वारंवार कमिशनरांना भेटलोय, सिटी इंजिनियरांना भेटलोय, परंतु प्रत्येक ठिकाणी भेटल्यानंतर असं काहीतरी घुटमरल्यासारखं जाणवत आहे, कोणतरी त्यांच्यावरती प्रेशर टाकतंय की मैदानाचं आरक्षण उठवण्यासाठी. तर त्याच्यामध्ये स्वतः आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचंच पत्र आहे. अजितदादा पवारांना सुद्धा दोन वेळा या संदर्भामध्ये विचारणा झाली तर दादांनी सुद्धा या संदर्भामध्ये विषय टाळलाय. त्यामुळे मला वाटतं मी हे पत्र गेल्या दोन महिन्यापासून तयार करून ठेवलं होतं आणि ते मला सुप्रियाताईंना देण्यात काल रश्मीताईंचा फोन आला, म्हणून मी आता ते पत्र देण्यासाठी सुप्रियाताईंना आलो. मला माहित होतं इकडे मोठ्या साहेब पण आहे, तर मोठ्या साहेबांनी माझ्याकडे पत्र घेतलं.
शरद पवारांनी पुन्हा एकदा बारामती मतदारसंघातून दंड थोपटलेत. त्यामुळे अजित पवारांसमोर नक्कीच तगडं आव्हान उभं राहणार आहे. इकडे महायुतीला आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीनंही बैठकांचं सत्र सुरूच ठेवलंय. दोन फेब्रुवारीला महाविकास आघाडीची बैठक झाली होती. त्यानंतर त्याच बैठकीत असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपवासी झाले आणि मविआच्या बैठकांचं नियोजन बिघडलं होते. आजही मविआची बैठक नियोजित वेळेपेक्षा उशिरानं सुरू झाली. मात्र हीच बैठक अत्यंत समाधानकारक बातमी घेऊन आली, कारण मविआत वंचितच्या प्रवेशावर जवळपास निश्चिती झाल्याचं कळतंय. असं असलं तरी जागा वाटपावर मात्र तोडगा निघालेला नाहीये. आजच्या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून संजय राऊत, विनायक राऊत तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड उपस्थित होते. तर काँग्रेसकडून माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण बैठकीत पोहोचले. विशेष म्हणजे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार मात्र बैठकीत उपस्थित नव्हते. सगळ्यांचं लक्ष असलेल्या वंचित आघाडीकडून धैर्यवर्धन पुंडकर उपस्थित होते. खरं तर आजच्या बैठकीत वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर येणार का याकडे लक्ष होतं.
मात्र आजच पुण्यात परिवर्तन महासभेचं आयोजन असल्यानं ते बैठकीला आले नाही. तसं तर दोन फेब्रुवारीला झालेल्या बैठकीनंतर वंचित आणि मविआत कॉमन मिनिमम प्रोग्रामवर चर्चा सुरू होती, त्यावरच तोडगा निघाला. मात्र जागा वाटपाची चर्चा अजूनही बाकीच आहे. याच बैठकीनंतर वंचितचे धैर्यवर्धन फुंडकर काय म्हणाले पाहूयात.
आजच्या बैठकीमध्ये आम्ही एक खास प्रस्ताव दिलेला आहे की महाविकास आघाडीचं ज्या जागांवर त्यांचं काही डिस्कशन झालं आहे किंवा चर्चा झाली आहे त्यांची आपसात तिघांमध्ये आणि ज्या जिथे लीस्ट मतभेद आहेत म्हणजे कमी मतभेद आहेत ज्या जागांवर, त्या जागा जर आम्हाला कळवल्या तर मग त्या पद्धतीने आम्ही आमचा प्रस्ताव त्यांना देऊयात. त्यांनी आम्हाला एक दोन दिवसात यादी द्यायचं कबूल केलेलं आहे. ती यादी आल्यानंतर आम्ही आमचा स्टँड घेऊ आणि विचारपूर्वक मग आम्ही आमचा प्रस्ताव त्यांना देऊ.
मविआत वंचितच्या सहभागावर जो विश्वास धैर्यवर्धन फुंडकरांनी दाखवला तोच विश्वास मविआच्या नेत्यांनीही दाखवलाय. अवघ्या काही मिनिटांपूर्वी बैठक पूर्ण झाली आहे. त्याच बैठकीनंतर मविआच्या प्रमुख नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
महाविकास आघाडीचे जागा वाटप का होत नाही असे प्रश्न आपण नेहमी विचारता. आज आम्ही सगळे प्रमुख लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आणि आपण पाहिलं की सगळे प्रमुख नेते आज पृथ्वीराज चव्हाणजी इथे उपस्थित आहेत. एक चव्हाण गेले, दुसरे चव्हाण बसले
ज्यांची खुर्ची आपण आज ठेवली होती
आणि त्यांची खुर्ची राखीव आहे चव्हाणांची.
कारण का ते कधीही परत येऊ शकते.
जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, जितेंद्रजी आव्हाड, वर्षाताई गायकवाड आणि आमचं एकमत आहे जवळजवळ अठ्ठेचाळीस जागांवर कोणी कुठे लढायचं.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बद्दलचं एक फायनल स्टेजवर चर्चा झालेली आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचित महा आघाडी ही पण समाविष्ट असा आमचं आता मत झालेलं आहे.
फक्त आकडा नाही, इतके लढायचे आहेत, तितके लढायचे आहेत, तितके. आज पृथ्वीराज चव्हाण जे असल्यामुळे चालना जास्त मिळाली आम्हाला की फक्त आकडा वाढवायचा नाही आपल्याला, तर वंचित बहुजन आघाडीलाही त्यांनी विनंती केली की आपल्याला तुम्हाला मिळणाऱ्या जागासुद्धा जिंकायच्या आहेत, प्रत्येक जागा जिंकायच्या आहेत. आणि त्याच्यामुळे वंचितचे प्रतिनिधीसुद्धा अत्यंत समाधानानं आज मिटिंगमध्ये बसले आणि निघून गेले. उद्या पुन्हा येतील.
पण ते म्हणतात आकडा सांगितला नाही, अजूनही आकडा सांगितला नाही किती जागा.
कोण
वंचितचे प्रतिनिधी म्हणतात की आकडा सांगितला.
उद्या? आज ते आमच्याकडून एक चांगला आकडा घेऊन गेलेले आहेत. आज त्यांची कार्यकारिणी त्यांची बैठक आहे. आज सभा झाल्यावर पुण्यात सभा आहे बाळासाहेबांची, त्यानंतर त्यांची कार्यकारिणीची बैठक आहे, त्या बैठकीत ते चर्चा करतील आणि उद्या पुन्हा ते त्याच सुहास्य वदनानं आमच्या बैठकीला हजर राहतील आणि संध्याकाळपर्यंत आम्ही हा सगळा फैसला करू.
आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीमध्ये कुठल्या लोकसभांच्या जागांवर अंतिम निर्णय झालाय आणि वंचित बहुजन आघाडीला किती जागा मिळणार या संदर्भातील सर्वात महत्त्वाची बैठक उद्या दुपारी पार पडण्याची शक्यता आहे. त्याच बैठकीत जागा वाटपाचा तोडगा निघेल की नाही याकडे लक्ष असेलच. मात्र आता वेळ झालीय आजच्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्याची. जाऊया आपल्या मीडिया सेंटरवर. आजचा आपला दुसरा प्रश्न परत एकदा सांगते. बारामतीच्या लढतीत खुद्द शरद पवारांची एंट्री, अजित पवारांच्या अडचणीत वाढ होणार का? सोशल मीडियावर आलेल्या प्रतिक्रिया बघूयात. यूट्यूबवर रमाकांत, शरद पवारांच्या राजकारणातील वजनामुळे बारामतीचे नाव झाले तर अजितदादांच्या विकास कामामुळे बारामतीचे नाव झाले. यूट्यूबवरून संजय शिंदे, अजितदादांनी भ्रष्टाचार केला नसता तर काही अडचणी आल्या नसत्या. यूट्यूबवरून दिलीप माचीकर, शरद पवार निवडणुकीला उभे राहिले तर शंभर टक्के डिपॉझिट जप्त होणार समोरच्या उमेदवाराचं, मग तो कोणीही असो. फेसबुकवरून भानुदास जाधव, शेवटी शरद पवारांच्याच ताब्यात जाणार बारामती. इंस्टाग्रामवरून रुपेश कोल्हे, अजित पवारांच्या अडचणी वाढणार यात शंकाच नाही. शरद पवारांना राजकारणाचा अनुभव आहे आणि आता जे सत्तेवर आहेत ते फक्त पैशांमुळे. इंस्टाग्रामवरून दिनेश काळे, साहेबांचा काळ गेला आहे, बारामतीच्या लोकांनाही वस्तुस्थिती माहिती आहे. तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर आता वेळ झाली आहे पोल रिझल्ट पाहण्याची आणि त्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. परत एकदा आजचा आपला प्रश्न तुम्हाला सांगते. बारामतीच्या लढतीत खुद्द शरद पवारांची एंट्री, अजित पवारांच्या अडचणी वाढणार का? एकूण त्रेचाळीस हजार मतं युट्यूबवर. चौऱ्याऐंशी टक्के लोकांनी म्हटलंय होय, सोळा टक्क्यांनी नाही. इंस्टाग्रामवर एकूण साडेतीन हजार मतं. ऐंशी टक्के लोकांनी होय म्हटलंय, वीस टक्क्यांनी नाही. फेसबुकवर चौऱ्याहत्तर टक्के लोकांनी होय म्हटलंय, सव्वीस टक्क्यांनी नाही. कौल बघूया एक्सचा.
एकसष्ट टक्के लोकांनी होय म्हटलंय, एकोणचाळीस टक्क्यांनी नाही. बघता बघता दोन हजार चोवीसचा दुसरा महिनाही संपत आलाय. फार फार तर आठ दहा दिवसात लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. म्हणजे प्रचारासाठी राजकीय पक्षांच्या हातात अतिशय मोजके दिवस उरले आहेत. येत्या सत्तर ते ऐंशी दिवसात नवं सरकार अस्तित्वात आलेलं असेल. तसं तर मोदी शहांचं भाजप कायम निवडणूक मोडमध्येच असतं असं बोललं जातं, त्यामुळे त्यांची सगळी तयारी झालेली आहे असं म्हणता येईल. जिथे मित्रपक्ष आहेत तिथे जागांचा फॉर्म्युलाही ठरला असेल, फक्त औपचारिक घोषणा बाकी असेल. इंडी आघाडी सुद्धा आता फार चर्चा वेळ घालवण्याच्या मूडमध्ये नसेल. उत्तर प्रदेशात काँग्रेस आणि समाजवादी पक्षानं त्यांनी ज्या पद्धतीनं डील सील केली त्यावरून तरी तसं मानायला हरकत नाही. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा काही प्रमाणात मार्गी लागल्यानं शिंदे फडणवीस पवार सरकारने सुटकेचा निश्वास सोडला असेल. आपला कोर ओबीसी व्होटर फारसा नाराज झाला नाही यात भाजप समाधानी असेल. म्हणजे नवे मित्र जोडताना जुने मित्रही तोडले गेले नाहीत अशी महायुतीची स्थिती आहे. आता महायुतीचं सगळं लक्ष हा मतदार हिंदू म्हणून एकत्र ठेवण्याकडे असेल तर यांना जाती जातीत कसं विभागल्या जाईल किंवा ठेवता येईल ह्यावरही भर काहींचा असू शकेल. घोडा मैदान खरंच जवळ आलंय, त्यामुळे कधी कोणती हवा कोणत्या बाजूनं वाहायला लागेल आणि त्यात कोण वाहून जाईल, कोण पंख पसरून या हवेवर स्वार होऊन मस्त उडेल याकडे पुढचे दोन महिन्यात आपलं बारीक लक्ष असेल. Zero Hour आता घेऊयात एक छोटा ब्रेक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.